नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Cases या चॅनेलवर तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल, अतिशय महत्त्वाचा निकाल सोपा करून सांगण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, हा निकाल अतिक्रमणासंबंधीचा आहे आणि हा निकाल जर तुम्ही शेवटपर्यंत नीट ऐकलात तर यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जी तत्व सांगितली ती तत्व अंगीकारून तुम्ही तुमच्या जमिनीवरचं अतिक्रमण हटवाल. मित्रांनो, चला तर बघूया की सर्वोच्च न्यायालयाने नेमकं काय सांगितलंय. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉनही दाबावा, म्हणजे त्यांना असेच कोर्ट केसेस सोपे करून सांगितले कसे सांगता येतात ते कळेल. त्याचप्रमाणे या कोर्ट केसेसमध्ये सांगितलेले जे काही नियम आहेत, केसेस आहेत, ते आपल्या आपल्या खटल्यांना कसे लागू होतात हे देखील समजेल आणि आपापले केसेस कोर्टामध्ये लढवण्यासाठी त्यांना उपयोग होईल. चला तर बघूया नेमकं काय झालेलं आहे या केसमध्ये. मित्रांनो मित्रांनो सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार चौदा साली एक सिव्हिल अपील अर्ज केला होता वसंता आणि राजलक्ष्मी यांच्या संबंधातला हा केस आहे. तर वसंता ही इथे अपिलंट होते आणि राजलक्ष्मी ही इथे प्रतिवादी होते, म्हणजे रिस्पॉन्डंट होती. तर ही वसंता वारली, त्याच्यानंतर तिचे लिगल हेअर्स आणि राजलक्ष्मीचे ही लिगल हेअर्स यांनी ही केस लढवलेली आहे. आणि या महत्त्वाच्या केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने अतिक्रमणासंबंधी काही महत्त्वाचं भाष्य केलंय. ते महत्त्वाचं भाष्य आज सर्वसामान्य लोकांना माहिती नसतं आणि माहिती नसल्यामुळे आपल्याला अतिक्रमण दूर करता येत नाही. मित्रांनो मित्रांनो सुप्रीम कोर्टाने ही जी सिव्हिल अपील होतं सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेलं आहे, तर डिक्लेरेशन ऑफ टायटल म्हणजेच whether the instant suit of declaration of title was barred by limitation, म्हणजे लॉ ऑफ लिमिटेशन प्रमाणे तुम्हाला माहिती आहे की तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमणाच्या विरुद्ध बारा वर्षाच्या आत तुम्हाला न्यायालयात जाऊन दाद मागावी लागते, अन्यथा तुम्हाला काहीही करता येत नाही. म्हणून ही केस आता शेवटपर्यंत बघा काय झालेलं आहे ते. मित्रांनो, या खटल्यामध्ये काय झालं ते आता आपण बघूयात. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा खटला आला आणि वसंताने राजलक्ष्मीच्या विरुद्ध हे सिव्हिल अपील केलं होतं खालच्या हायकोर्टाच्या निर्णयाविरुद्ध. मित्रांनो, झालं असं की ही संपत्ती पेरुमल नावाच्या माणसाची होती. पेरुमलची पत्नी थायामल होती आणि पेरुमलच्या मृत्यूनंतर ती त्याची संपत्ती त्याच्या पत्नीकडे गेली, थायामलकडे गेली. आणि थायामलला दोन मुलं होती, रग रघुवेलू आणि मुन्नुस्वामी. तर थायामलने एक करार केला, डीड केलं आणि ती सगळी संपत्ती रघुवेलू आणि मुन्नुस्वामी यांच्यामध्ये विभागून दिली आणि त्याच्यामध्ये एक अट अशी टाकली की त्यांना त्यांच्या सं ह्या संपत्तीचा जो विनियोग आहे किंवा जो उपभोग आहे तो त्यांच्या हयातीमध्ये करू शकतात. त्यांना जर मुलं नसतील तर ती संपत्ती ते स्वतःकडे ठेवू शकणार नाही. परंतु नंतर मित्रांनो त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा काही करार झाले आणि पुन्हा एकदा ती संपत्ती आईकडे गेली. त्याच्यानंतर परत संपत्तीचा वाटप झालं आणि रघुवेलूमध्ये आणि मुन्नुस्वामीमध्ये संपत्तीचं वाटप समान पद्धतीने झाल्यानंतर कालांतराने रघुवेलूचा मृत्यू झाला, मुन्नुस्वामीचा मृत्यू झाला, संपत्ती पोन्नुमाकडे गेली, मुन्नुस्वामीची जी पत्नी होती, विधवा होती, तिच्याकडे गेली. ह्या मुन्नुस्वामीला मुलगी नव्हती, मुलगा नव्हता, म्हणून त्याने वसंता नावाची एक मुलगी दत्तक घेतली होती. इकडे रघुची ज्या दोन मुली होत्या, सरोजा आणि राजलक्ष्मी, त्यामध्ये सरोजाचं निधन झालं होतं आणि गोपालकृष्ण हा तिचा नवरा म्हणजे रघुचा जावई जिवंत होता आणि गोपालकृष्णांनी वसंताकडे जी गेलेली संपत्ती होती तिच्यावर आपला दावा सांगितला आणि त्याने सांगितलं की जे मूळ एकोणीसशे सत्तेचाळीस साली आजीनी म्हणजे थायामलनी जे जो करार केला होता आणि जी संपत्ती मुन्नुस्वामीला दिली होती त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की मुन्नुस्वामींनी त्याची संपत्ती त्याच्या हयातीमध्येच वापरू शकेल आणि त्याला जर मूल मूलबाळ नसेल तर त्याला ती संपत्ती आपल्या दुसऱ्या भावाला द्यावी लागेल. या नियमाप्रमाणे ही संपत्ती आता रघु रघुवेलूचे जे वारस आहेत सरोजा आणि राजलक्ष्मीकडे येते आणि सरोजाचा मी पती असल्यामुळे मी माझा ह्याच्यामध्ये अधिकार आहे. ट्रायल कोर्टाने गोपालकृष्णांचं म्हणणं ऐकलं नाही. ट्रायल कोर्टाने सांगितलं की वसंताकडे ही जी संपत्ती आलेली आहे वसंताच्या वडिलांच्याकडे ती एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आलेली आहे. त्याच्यानंतर वसंताचे वडील मुन्नुस्वामी यांचा मृत्यू झाला, ती संपत्ती पोन्नुमाकडे गेली. त्यावेळेला सुद्धा गोपाळकृष्णांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. कालांतराने पोन्नुमा पोन्नुमाने जेव्हा ती संपत्ती वसंताला दिली तेव्हा देखील ऑब्जेक्शन घेतलं नाही. अशा रीतीने मध्ये बराच काळ चाळीस पेक्षा जास्त वर्ष गेल्यानंतर गोपालकृष्णांनी ती संपत्ती आपल्याला मिळावी म्हणून जो अर्ज केलेला आहे हा टाइम बार झालेला आहे, म्हणजे बारा वर्षाचा आत केलेला नाही आहे. त्याच्यामुळे वसंता वसंताच्या टायटलचा प्रश्नच येत नाही. वसंताकडे ह्या जमिनीचा ताबा आहे. ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार वसंताच ह्या जमिनीची जमीन वसंताकडेच ही जमीन राहील आणि अशा रीतीने ट्रायल कोर्टाने वस गोपालकृष्णांचा टायटल सूट म्हणजे त्या जमिनीवरचा अधिकार मालकी हक्क सांगणारा अर्ज जो आहे हा निकाली काढला. त्याविरुद्ध अपील कोर्टामध्ये गेला. अपील कोर्टामध्ये गोपालकृष्णन आणि राजलक्ष्मी गेली. तिथे सुद्धा अपील कोर्टाने देखील डिस्ट्रिक्ट अपील कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला जर असं वाटतं की थायामलने एकोणीसशे सत्तेचाळीस केलेल्या साली केलेल्या करारामध्ये जी अट घातली होती की मुन्नुस्वामीला मूल नव्हतं तर त्यांनी ती संपत्ती परत द्यावी आणि वसंता ही अना अनधिकृतपणे किंवा अतिक्रमण करून जर त्या जागेमध्ये आहे तिचा अधिकार नसताना आणि तुम्हाला जर त्या जमिनीची संपत्ती पाहिजे तर तुम्ही एवढे वर्ष काय करत होता, त्याच्यामुळे तुम्हाला ही संपत्ती मिळणार नाही. तुमचा वसंताची जमीन मिळवण्याचा जो अधिकार आहे हा लॉ ऑफ लिमिटेशनच्या सेक्शन सत्तावीस प्रमाणे तुम्ही तो अधिकार गमावलेला आहे. त्याच्या विरुद्ध हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये मात्र त्यांनी राजलक्ष्मी आणि गोपालकृष्णनचं म्हणणं मान्य केलं आणि ते म्हणणं मान्य केल्यानंतर हायकोर्टाने निकाल दिला की जो मूळ जो करार होता जो थायम्मानी दोन मुलांच्या नावाने केला होता आणि त्याच्यात अट घातली होती की जर मुन्नुस्वामीला मूलबाळ नसेल तर त्यांनी ती संपत्ती परत आपल्या भावाकडे द्यावी किंवा तिच्याकडे द्यावी, तर ती खरं आहे, ती अट बरोबर आहे आणि राजलक्ष्मीला आणि गोपालकृष्णनला या संपत्तीचा अधिकार आहे. अशा पद्धतीचा जो निकाल हायकोर्टाने दिला त्या निकालाच्या विरुद्ध वसंता ही सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने देखील हे सगळं खटला बघितल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की एकोणीसशे सत्तेचाळीस साली थायामलने म्हणजे आजीने तिची प्रॉपर्टी तिच्या दोन मुलांमध्ये दिली होती. त्यावेळेला मूळ करार होता असा की जर एखाद्या मुलाला जर मुलबाळ नसेल तर ती संपत्ती परत दुसऱ्या मुलाकडे जावी, परंतु त्याच्यानंतर मात्र ह्या दोन्ही मुलांनी ती सगळी संपत्ती परत आजी स्वतःच्या आईकडे दिली म्हणजे थायामलकडे दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्यात असं अंडरस्टँडिंग झालं की त्या संपत्तीचा समान वाटप व्हावं. म्हणून हाय सुप्रीम कोर्टाने ह्या खटल्यामध्ये काही महत्त्वाचे निकष केले की ज्या निकषांच्या नुसार अतिक्रमणाच्या संबंधीचे खटले चालतात. हा नीट पहा नेमकं काय निकष आहेत ते, म्हणजे तुम्हाला तुमच्या खटल्यांच्या मध्ये ते निकष काय आहेत ते वाचायला मिळतील. तुमच्या जमिनीवरचं अतिक्रमण कसं हटवलं हटवायला पाहिजे हे देखील तुम्हाला कळेल आणि नेमका कुठला स्टँड घ्यायला पाहिजे, वकिलांनी काय करायला पाहिजे हे देखील कळेल. चला तर बघूया सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये कोणते निकष सांगितलेत अतिक्रमण हटवण्याचे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये असं सांगितलं की अतिक्रमण करणाऱ्याने जमिनीचा कोणत्या दिवशी ताबा घेतला ती तारीख महत्त्वाची असते. त्याच्यानंतर ह्या ताब्याचं स्वरूप काय होतं ते महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर त्याने अतिक्रमणाची माहिती त्याने केलेली म्हणजे अतिक्रमणदाराने केलेल्या अतिक्रमणाची माहिती जमीन मालकाला होती का हा देखील इथे प्रश्न कोर्ट तुम्हाला विचारेल. त्याच्यानंतर जमिनीचा कि ताबा किती काळ अतिक्रमणदाराकडे होता हे देखील पाहावं लागतं आणि अतिक्रमणदाराचा हा ताबा विना अडथळा आणि संपूर्ण होता का हे पाहावं लागतं. अशा रीतीने ही पाच महत्त्वाची तत्व कोर्ट अतिक्रमणाच्या संबंधीची जे टायटल सूट असतात ते टायटल सूट डिसाईड करताना, ते टायटल सूट निकाली काढताना बघतात. त्याच्यामुळे हे पाच महत्त्वाचे आहे, जमिनीचा ताबा, ताब्याचं स्वरूप आणि त्याने केलेल्या अतिक्रमणाची जमीन मालकाला असलेली माहिती, जमीन किती काळ अतिक्रमणदाराकडे आहे आणि विना अडथळा ताबा होता का. त्याच्यानंतर मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने स्वरूप सिंग विरुद्ध बंटी बंटो या केसचा देखील याच्यामध्ये उल्लेख केला आणि त्यांनी सांगितलं की आर्टिकल पासष्ट नुसार सर्वोच्च न्यायालयाने ह्या स्वरूप सिंग केसमध्ये ऑलरेडी आम्ही सांगून ठेवलेलं आहे की जमिनीचा ताबा घेण्याच्या दिवसापासून लिमिटेशन पिरियड सुरू होतो. म्हणजे बारा वर्षाचा जो पिरियड आहे तो ज्या दिवशी अतिक्रमणदार जमिनीत शिरेल त्या दिवसापासून बारा वर्ष सुरू होतात. तसेच जमिनीच्या मूळ मालकाला बेदखल करणाऱ्या अतिक्रमण अतिक्रमणदाराचा हेतू त्याच्यात आहे का हे बघितलं जातं आणि जमिनीचा ॲक्च्युअल ताबा खरोखर त्याच्याकडे आहे का हे देखील बघितलं जातं. जर त्याच्याकडे जर ताबाच नसेल अतिक्रमणदाराकडे तर मात्र अतिक्रमणदाराला त्या जमिनीचा ॲडव्हर्स पोझिशनच्या तत्वानुसार मालकी हक्क सांगता येत नाही. हे आम्ही स्वरूप सिंग विरुद्ध बंटो ह्या केसमध्ये सांगून ठेवलं होतं मित्रांनो, ते देखील ह्या केसमध्ये लागू आहे. तुम्ही देखील ही स्वरूप सिंगची केस लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने तिसरी केस सांगितली, हेमाजी वाघजी वाट विरुद्ध जाट विरुद्ध भिकाबाई के हरिजन, ही दोन हजार नऊ साली निकाली लागलेली केस आहे. याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की मूळ जमीन मालकाला योग्य त्या वेळेतच कोर्टात जाऊन त्याच्या जमिनीवरील अतिक्रमण दूर करण्याचा ताबा मिळवावा मिळावा आणि त्यांनी तसा तो मिळवावा हा सध्याच्या लिमिटेशन कायद्याचा उद्देश आहे. मित्रांनो, मला अनेक प्रश्न येतात त्याच्यामध्ये लॉ ऑफ लिमिटेशनचा बारा वर्षच का आहे आणि त्याच्या मागे तत्व काय? तुम्ही अतिक्रमण करणाऱ्या धन दांडग्या दांडग्या लोकांना, दांडगाईने जमीन घेणाऱ्या लोकांना ताबा दे मालकी देता हे चुकीचं आहे असं म्हणतात. परंतु सर्वोच्च न्यायालयाने इथे सांगितलं आहे की बारा वर्ष का ठेवलेलं आहे तर मूळ जमीन मालकाला कमीत कमी तेवढ्या त्या काहीतरी स्वतःच्या एका वेळेमध्ये जाऊन त्या आपल्या जमिनीचा ताबा घेता यावा म्हणून हा सध्याच्या लिमिटेशन कायद्याचा उद्देश आहे. मालकाचा मालकी हक्क हिरावून घेणे हा या कायद्याचा उद्देश नाही किंवा मूळ मालकाला उशीर केल्याबद्दल शिक्षा करणे हा देखील या लॉ ऑफ लिमिटेशनच्या कलम सत्तावीसचा उद्देश नाहीये. तर बारा वर्ष जम आपली जमीन एखादा अतिक्रमणदार उपभोगतोय, ज्यावर समजा शेत लावतोय किंवा ज्यावर त्याचा वापर करतोय आणि त्याच्यावर मात्र जर मूळ जमीन मालक झोपला असेल तर जो माणूस बारा वर्ष त्या जमिनीमध्ये लागवड करतोय, त्या जमिनीमध्ये काही इम्प्रूव्हमेंट करतोय, व्हॅल्यू ॲडिशन करतोय, तर त्याचं रक्षण करणं हा या कायद्याचा उद्देश आहे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. ही पण केस मित्रांनो लक्षात ठेवा. तिसरी केस सर्वोच्च न्यायालयाने अशी सांगितली की भारत बरेल बॅरल आणि ड्रम मॅन्युफॅक्चरिंग कंपनी विरुद्ध ई एस आय कॉर्पोरेशन एकोणीसशे एकाहत्तरची जी केस आहे याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ह्या वसंत विरुद्ध राजलक्ष्मी केसमध्ये याचा याचाही उल्लेख केला. तीही तुम्ही लक्षात ठेवा की लिमिटेशन कायदा केल्याने, हे तत्व जे आहे ते लक्षात ठेवा, लिमिटेशन कायदा केल्याने अतिक्रमण केसमध्ये तोंडी व लेखी पुरावा कागदपत्रे जमा करणे शक्य व्हावे हा उद्देश आहे. मित्रांनो, बारा वर्ष का ठेवलेला आहे काळ, तर आपला जो पुरावा असतो किंवा जी काही कागदपत्र असतात ती फार काळ टिकत नाहीत किंवा योग्य प्र प्रकारे जतन केली जात नाही. परंतु बारा वर्षच च्या आत तुम्हाला तुमच्या जमिनीवर हक्क सांगायचा असेल तर तुम्हाला मात्र ती कागदपत्र आणि तो लेखी व तोंडी पुरावा तुम्हाला देऊ शकता, म्हणून बारा वर्षाचा हा कागदपत्र दिला, अन्यथा तुमचा पुरावा निघून जातो, म्हणून बारा वर्षाचा कालखंड आहे. दुसरा असं याचं तत्व आहे की बचाव पक्षाला स्वतःचा बचाव करण्याची संधी मिळावी. म्हणजे जो अतिक्रमणदार आहे, ज्याच्या हातात ही जमीन आहे आणि ज्यांनी बारा वर्ष ह्या जमिनीचा उपभोग केला आहे, ह्या जमिनीवर काही काम केलेलं आहे, त्या जमिनीची किंमत वाढवलेली आहे, त्याला देखील त्याचा बचाव करण्याची संधी मिळाली पाहिजे. म्हणून बारा वर्षाच्या आत मूळ जमीन मालकाने अतिक्रमणदारावर अशा पद्धतीचा केस करावी, हा याच्यामध्ये केलेला, त्याच्यासाठी केलेला हा कलम सत्तावीस आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं तत्व मित्रांनो कोर्टाने सांगितलं की जो माणूस आपल्या हक्काबद्दल जागरूक आहे त्याला मदत करणं व जो आपल्या हक्कांबद्दल झोपला आहे त्याला मदत न करण्याचं जे मूळ कायद्याचं तत्व आहे त्यानुसार जो जमीन मालक बारा वर्षापर्यंत स्वतःच्या जमीन मालकीच्या अधिकाराबद्दल जागरूक नाहीये, झोपलेला आहे, त्याला कोर्ट मदत करू शकत नाही, हे महत्त्वाचं तत्व आहे. अशा पद्धतीने मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये अतिशय महत्त्वाची जी लिमिटेशन्स, लॉ ऑफ लिमिटेशन्सची म सांग तत्व सांगितलेली आहे, उद्देश सांगितलेले आणि कसं करायचं हे सांगितलेलं आहे. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की कोर्टामध्ये अतिक्रमणदार केव्हा विजयी होतो आणि मूळ जमीन मालक केव्हा विजयी होतो, हे जे तत्व तुम्हाला आता कळलं असेल तर हे कृपा करून डोक्यात ठेवा. तुमच्या जमिनीवर जर अतिक्रमण झालं असेल तर ते अतिक्रमण काढण्यासाठी ही तत्व तुमच्या लक्षात ही राहिलीच पाहिजे. मित्रांनो लक्षात ठेवा, आजकाल जमिनीची किमती खूप वाढलेल्या आहेत, शहरी भागामध्येच नव्हे तर ग्रामीण भागात देखील वाढलेले आहे. अनेक भांडण भांडणांचा आणि अनेक प्रकारच्या गुन्ह्यांना जमिनीच्या किमती कारणीभूत ठरलेल्या आहेत. परंतु इथे गोरगरिबांना मात्र स्वतःचा बचाव करण्याची संधी येत नाही. परंतु गोरगरिबांनी जर हे काही नियम लक्षात ठेवले, योग्य वेळी योग्य वेळेस कोर्टाकडे गेले तर कोर्टाकडे ते दाद मागू शकतात. मित्रांनो मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये महत्त्वाचा जो नियम सांगितला आहे तो असा आहे की लिमिटेशन कायद्यात सांगितलेल्या वेळेत जमीन मालकाने अतिक्रमणदाराविरुद्ध न्यायालयात दाद मागितली नाही तर दाद मागण्याची तो संधी गमावतो, परंतु जमिनीचा माल त्याचा जमिनीचा मालकी हक्क अबाधित असतो. म्हणजेच काय, इंग्रजीमध्ये असं म्हटलंय त्यांनी की as per section twenty seven of the Limitation Act, the lapse of limitation bars only the remedy but does not extinguish the title. म्हणजेच जो मूळ जमीन मालक आहे त्याचं जे जमीन मालकीचं जे टायटल आहे ते कोर्ट काढून घेऊ शकत नाही, फक्त कोर्टात किंवा न्यायालयात दाद मागण्याचा त्याचा हक्क तो गमावतो, एवढंच सांगितलेलं आहे. टायटल मात्र अबाधित आहे. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. मित्रांनो मला आशा आहे की तुम्हाला अतिक्रमणाची ही जी तत्व सर्वोच्च न्यायालयाची कळली असेल. मुद्दाम थोडासा जास्त मोठा हा व्हिडिओ झालेला आहे, परंतु अतिक्रमणासंबंधीची सगळीच्या सगळी तत्व इथे सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा तेरा फेब्रुवारीला ही तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सांगितल्याने मी तुमच्यासमोर आलो आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, व्हिडिओ लाईक करा, फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबही करा. पुन्हा एकदा भेटूया, रजा घेतो. मी advocate Pramod Dhokale, simplifying court cases.